कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी बुधवारी सोलापूरचा दौरा करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला आहे. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी बुधवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आपल्या संवेदनशीलतेचे व सुसंस्कृत वागणुकीचे उत्तम उदाहरण सोलापूरकरांसमोर ठेवले. शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी एकीकडे कार्यकर्त्यांप्रती आपुलकी दाखवली तर दुसरीकडे सध्या निर्माण झालेल्या पूरस्थितीची जाण ठेवत भव्य सत्काराला नम्रपणे नकार दिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते नजीब शेख यांनी मंत्री भरणे यांच्या स्वागतासाठी मोठ्या सत्काराचं आयोजन केलं होतं. यामध्ये क्रेनच्या साहाय्याने त्यांना भला मोठा हार घालण्यात येणार होता. पण मंत्री भरणे यांनी यंदा विशेषतः सोलापुरात पुरामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाल्याने भव्य सत्काराला नम्रपणे नकार दिला. पण त्यांनी नजीब शेख यांच्याच हस्ते टोपी आणि शालचा सत्कार स्वीकारत आपल्या नेत्याचा सन्मान राखला. इतकंच काय तर मंत्री भरणे यांनी नजीब शेख यांचा उल्लेख भर पत्रकार परिषदेत केला. त्यांनी नजीब भाई, आपल्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या आहेत. मी जरी क्रेनने हार घातला नाही तरी आपला सत्कार मला पोहोचला आहे, मी आपल्या पाठीशी आहे असं जाहीरपणे सांगितलं.
नजीब भाई कुठे गेले? नजीब भाईनी हार मोठा आणला होता, परंतु आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांचा अतिवृष्टी झाल्यामुळं तेव्हा तुम्ही हार घातला नाही, परंतु आज नजीब भाई तुमच्या शुभेच्छा मला मिळाल्या, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जरी हार थोडा शेतकऱ्याची अडचण असल्यामुळे मी थोडा तो हार स्वीकारला नाही, मोठा हार ग्रेडमधला स्वीकारला नाही, तर पण विनाकारण तिथं काहीतरी वेगळंही होतं. त्यामुळे तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्हाला सगळ्यांना आज राष्ट्रवादी पक्षामध्ये मी नंतर जाताना सगळ्यांना स्वागत करतो.
एक नेता कसा कार्यकर्त्यांचा सन्मान राखतो आणि त्याचवेळी समाजातील परिस्थितीची जाणीव ठेवतो याचं उत्तम उदाहरण सोलापूरकरांना पाहायला मिळालं. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे, किसन जाधव, चंद्रकांत दायमा, माजी नगरसेवक तौफिक शेख, युवा नेते नजीब शेख, महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवक अध्यक्ष सुहास कदम, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, इरफान शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.